पाच पांडवांचं नातं पाहायचं. पाच पांडवांची माता कुंती, तिचे संस्कार कसे महाराज, पाच पांडवांमध्ये फूट पडू नये म्हणून शेवटी एकच बायको करायला लावली पाचीमध्ये. सत्य आहे हे. ही ही एक बाजू होती की पाच पांडवांमध्ये द्रौपदी झाली. कारण माता नंतर म्हणल्या असत्या, कुंती माता म्हणल्या असत्या की बाबा चुकून तोंडातनं शब्द गेलेला आहे, राहू दे. आणि त्यातही नंतर निर्णय असा ठरला होता की पाचीपैकी जिंकून आलं ते म्हणजे कोण? अर्जुन. अर्जुनाने द्रौपदीला जिंकून आलेले, मग काय करायचं, बाकीच्या चौघांनी संन्यास घ्यायचा. हे कुंती मातेला पटलेलं नव्हतं, कारण हे शंभर इकडे ह्या पाच जणांवर अवघड जाणार होते. महाराज हे धर्मयुद्ध झालं कारण की त्यावेळेस पापाचा भार पृथ्वीवर प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला होता, त्यासाठी हे धर्मयुद्ध झालं. आणि त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करून हे सिद्ध केलं की विश्वास कुणाचा किती आणि केवढ्या प्रमाणावर पाहिजे. देवाने सारथ्य करावं, तेही अर्जुनाचं, सामान्य माणसाचं देवाने सारथ्य करावं. हे मी नाही बोलते, हे कोण बोलतंय? गीता.